नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
टेंडरच्या कंडिशन उद्धव ठाकरे यांनी लावल्या. कधी अडवणूक, कधी आंदोलन, कधी मोर्चा. मुंबईत मात्र एकच चर्चा, धारावी से निकालेंगे मातोश्री का खर्चा, असं म्हणत मनमानी सुरू होती. आता हे पाप लपवण्यासाठी आमच्यावर खोटे आरोप केले जात आहेत, असा आरोप मुंबईचे बीजेपी अध्यक्ष आशिष शेलार यांनी पत्रकार परिषदेत केला. नागपूर येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना शेलार म्हणाले, ज्यावेळी उद्धव ठाकरे सीएम होते त्यावेळी टेंडरमध्ये अट घालायची होती. आता त्यांची पोटदुखी होत आहे. त्यांच्यावर दबाव शरद पवारांचा होता का हे माहीत नाही. संजय राऊत गांजा चिलम ओढून पत्रकार परिषदेत बसतात. या टेंडरच्या सर्व कंडिशन निर्णय हे उद्धव ठाकरेच्या काळात झाले. जर घोटाळा झाला असेल तर ते त्यांचं पाप आहे. एसआयटी चौकशीत समोर येईल. ठाकरे गटाचा निर्लज्जपणा आहे. स्वतःचं पाप लपवण्यासाठी आमच्यावर केलेले खोटे आरोप आहे. 48 जागांवर महायुती जिंकण्यासाठी केलेल्या गोष्टीचं अवलोकन आणि कराव्या लागणारा प्रयत्न यासाठी आजची बैठक होती. संपूर्ण देशभर हा भाजप कार्यक्रम राबवत आहे. मित्र पक्षाचे उमेदवार जिंकवण्यासाठी कार्य सुरू आहे. आमचा नियोजन 48 जागांवर करू, 45 आत्ताचा दावा आहे, असं शेलार यांनी सांगितलं आहे.
काढलं कोणी? उद्धवजी. हॅलो, या टेंडरच्या कंडिशन अंतिम फायनल केल्या कोणी? उद्धवजी. अदानी सिलेक्ट व्हावा म्हणून अशा पद्धतीच्या विशेष टेंडर मधल्या अटी शर्ती टाकल्या कोणी? उद्धवजींनी. अदानीला टेंडर मिळालं ते उद्धवजींनी काढलेल्या टेंडरमुळे. त्यामुळेच मुंबईभर आणि राज्यभर खूप विस्तृत चर्चा आहे. अडवणूक आंदोलन कधी मोर्चा, अडवणूक आंदोलन कधी मोर्चा. मुंबईत मात्र उबाठाबाबत एकच चर्चा, मुंबईत मात्र उबाठाबाबत एकच चर्चा, धारावीतून निकालेंगे मातोश्री टू का खर्चा. या धारावीतून मातोश्री टूचा खर्चा काढण्याचा हा हसवणूक आणि फसवणुकी धंदा आहे. 500 फुटाची धारावी होती तर उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होता त्यावेळेला टेंडरमध्ये अट घालायची होती, तेव्हा का नाही घातली आपण? आज तुम्हाला उपरती का झाली? मुंबईला आणि राज्याला काही विकासातून मिळालं की ज्यांची पोटदुखी होते ते म्हणजे उबाठा, आणि त्यामुळे हा यांच्या पोटदुखीचा कार्यक्रम आहे.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या India Dastak News TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.